नमस्कार. उन्हाने घामाघूम झालेल्या सर्वांसाठी चांगली बातमी आहे. हवामान विभागाचा अंदाज खरा ठरलाय. मान्सून एकोणीस मे रोजी अंदमानमध्ये दाखल झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांना लगबगीने शेतीच्या कामांना लागावे लागणार आहे. मान्सून एकतीस मे रोजी केरळमध्ये दाखल होणार आहे. तसेच महाराष्ट्रात जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्रात दाखल होणार आहे. हवामान विभागाचा अंदाज खरा ठरला. मे महिना सुरू झाला म्हणजे नैऋत्य मान्सूनची वाट सर्वजण पाहतात. यंदा मान्सून अंदमान निकोबार बेटांमध्ये वेळेआधी येणार असल्याचं हवामान विभागाने म्हटलं होतं. I am डीने एकोणीस मे हे तारीख अंदमानमधील मान्सूनच्या आगमनाची दिली गेली होती. त्यानुसार अंदमान, मालदीव, कोमोरिनच्या काही भागात दाखल झालाय. बंगालच्या उपसागराच्या काही भागात मान्सून पोहोचलाय. मान्सून दाखल झाल्यामुळे अंदमानमध्ये पाऊस सुरू झालाय. या संदर्भात ट्विट पुणे हवामान विभागाचे प्रमुख के एस होसाळीकर यांनी केलाय. दरवर्षी अंदमानमध्ये बावीस मे पर्यंत मान्सून दाखल होतो. यंदा तीन दिवस आधीच आला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.